सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं सराईत गुन्हेगार सिद्धू काळे याला अटक करून त्याच्याकडून 3,76,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं सिद्धू शामराव काळे वय 31, राहणार मुळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर याला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात एक सोन्याची अंगठी आणि त्याच्या ताब्यातील पिशवीमध्ये एक लोखंडी छन्नी आणि हातोडी मिळून आली. त्याची अधिक चौकशी केली असता त्यानं 8 दिवसांपूर्वी जवाहरनगर जुना विडी घरकुल सोलापूर इथं रात्रीच्या वेळी घरातून चोरी केल्याचं सांगितलं. त्यातील ती सोन्याची अंगठी असल्याचं सांगून गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याला अटक करण्यात आली. त्याची सखोल चौकशी केली असता त्याच्याकडून 5 गुन्हे उघडकीस आणण्यात येऊन 3,76,310 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, वसीम शेख, अंकुश भोसले, शैलेश बुगड, अभिजित धायगुडे, धीरज सातपुते, चालक पोलीस अंमलदार बाळासाहेब काळे, अनिकेत खत्री, महिला पोलीस अंमलदार सुमित्रा बारबोले, ज्योती लंगोटे, अर्चना स्वामी, निलोफर तांबोळी, सायबर पोलीस ठाण्याचे मच्छिंद्र राठोड, प्रकाश गायकवाड यांनी बजावली.